ऐकलंय, बारमध्ये नाचणारीवर जो पैसा फेकला जातो तो बेवारस पैसा असतो, पण हा कष्टाचा पैसा आहे, गोरगरीब शेतकऱ्याच्या घामाचा पैसा आहे.
माझ्या गावामध्ये पिण्याच्या पाण्याची सुविधा नसल्या कारणानं आज मी इथं या विहिरीमध्ये आडामध्ये उपोषणाला बसलेलो आहे.
का तुम्ही पद विकत आणले कुठून सनी? विकत आणलं असेल ते सांगा. मी पद विकत आणले, तुमचा काही अधिकार नाही.
जी कळवळ केली त्या कळवळीला अपयश नका.
मग आम्हाला आम्ही लोकांच्या पाया पडलो, जे विरोधक होते त्या विरोधकांना आम्ही विरोध केलो.
नाही नाही, मंगेश भाऊ, तुला काही अडचण झाली गावापासून? काही अडचण तुला काही अडचण झाली का? काही तुला त्रास झाला का? तुला राजीनामा द्यायचा कशामध्ये द्यायचा?
नमस्कार मित्रांनो, मी परशुराम मांगले आणि आपण पाहत आहात PSM video blog. आजच्या तारखेला प्रत्येक गावखेड्याचं दुःख आहे की ग्रामपंचायत सदस्य आणि Sarpanch आमचे प्रश्न सोडविण्यासाठी प्रयत्नशील नाहीत किंवा कटिबद्ध नाहीत. अशा नागरिकांना मी एकच सांगतो, तुमच्या गावातील परिसरातील शाळा, आरोग्य, दवाखाने, रस्त्यांची परिस्थिती हे तेथील संबंधित नेते आणि संबंधित Sarpanch यांची मानसिकता किंवा त्यांची लायकी त्या प्रश्नातून दिसून येते. तेव्हा तुमच्या गावातील Sarpanch काय करतो हे तुमच्या गावात गेल्यानंतर लोकांच्या लक्षात येते. आता तुम्ही म्हणाल, नाही हो, हे शक्य नाही, बोलायला सर्व सोपे आहे, करणे खूप अवघड आहे. त्यांच्यासाठी उत्तम उदाहरण म्हणजे महाराष्ट्रातील गेवराई पाडळी, तालुका फुलंब्री, जिल्हा aurangabad मधील तरुण तडफदार Sarpanch श्री मंगेश संजय साबळे यांचे परफेक्ट नियोजन आणि करेक्ट कार्यक्रम आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत.
आपल्याला लढायला आपले पाटील आपल्यासोबत हवेत. सगळ्यांना विनंती आहे की इथं एकीची भावना दाखवा. एक मराठा.
मंगेश साबळे आहेत कोण? तर भर सभेत हजारोंच्या गर्दीत जनतेच्या समस्या थेट मुख्यमंत्र्यांना खडसावून विचारतात. बँक शेतकऱ्यांच्या कर्ज फायली मंजूर करत नाही म्हणून स्वतःचं डोकं फोडून घेणारे ते म्हणजे मंगेश साबळे. आकाशाखाली पावसाच्या भरवशावर जगाचं पोट भरावं म्हणून प्रयत्न करत असलेला शेतकरी पण तो विफल ठरतो. त्यांना नुकसान भरपाई मिळावी म्हणून उपोषण करतो. कसलीही पर्वा न करता शेतकऱ्यांच्या व नागरिकांच्या प्रश्नासाठी नागडा होतो.
सगळे वस्त्रदान आम्ही इथं आत्मदान करायला तयार आहे.
तहसीलदार मॅडम तालुका प्रतिनिधी असून आमचं निवेदन घेऊ शकत नाही, तर आम्ही आज इथं उघड्यावर आमचा जीव द्यायला तयार आहे. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. इन्कलाब इन्कलाब जिंदाबाद. तहसीलदार मॅडम हाय हाय, तहसीलदार मॅडम हाय हाय. भारत माता की जय. वंदे.
शेतकऱ्यांच्या गावकऱ्यांच्या भावना कुणी समजून घेत नाही म्हणून शेतकऱ्यांच्या औषध फवारणीचा भोंगा थेट तहसील कार्यालयात घेऊन जातो, जो शेतकऱ्यांना लोड शेडिंगमुळे अंधारात राहावं लागतं म्हणून गॅसची टाकी घेऊन थेट MSEB मध्ये धडक देतो, तो म्हणजे मंगेश साबळे.
नमस्कार मित्र, माझ्या गावामध्ये पिण्याच्या पाण्याची सुविधा नसल्या कारणानं आज मी इथं या विहिरीमध्ये आडामध्ये उपोषणाला बसलेलो आहे. हे जे पाणी आपल्याला दिसत आहे अत्यंत दूषित झालेलं पाणी आहे. ते चहा फुटते, त्यानं लहान मुलाला उलटी होते आणि त्यांचा मृत्यू होण्याची दाट शक्यता आहे. माझ्या गावामध्ये मुबलक पाण्याची सुविधा नसल्या कारणाने वारंवार निवेदन देऊन वारंवार आंदोलन करून सुद्धा कुठलीही सुविधा होत नसल्या कारणानं आज मी इथं उपोषणाला बसलेलो आहे. आता एकतर माझा काकासाहेब शिंदे होईल, नाहीतर माझ्या गावाला पाणी येईल या आशेने मी आज या आडामध्ये उपोषणाला बसलेलो आहे. प्रशासनाला, स्थानिक प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर माझ्या गावासाठी पाण्याची सोय करावी.
गावाला स्वच्छ पाणी मिळत नाही म्हणून चक्क विहिरीत आंदोलन करून आणि गावाला पाण्याची व्यवस्था करून देतो. गावच्या समस्या वेळोवेळी तहसील, पंचायत समिती, जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी कार्यालय एवढंच काय मंत्रालयापर्यंत गावाचे प्रश्न पोचवितो. गावातील शाळा, शिवारातील विहिरी एवढंच काय गावच्या घरकुलाचा प्रश्न आणि डंके की चोट पर करून दाखवतो.
नमस्कार मित्रांनो, मी sarpanch mangesh sabale बोलतोय आणि आज आलोय मी DRDA ऑफिसला. इथं घरकुल मंजूर करतात या ठिकाणी. मित्र, या ऑफिसचं काम आहे की गावागावात जायचं, सर्वे करायचा आणि ज्या लोकांना घर नाहीये, ज्याचं पत्र्याचं घर आहे, मातीचं घर आहे, शासनाच्या माध्यमातून त्यांना घरकुल मंजूर करायचं. मात्र 70 वर्ष झाले हे ऑफिस जाग्यावर आहे, घरही जाग्यावर आहे, मात्र ऑफिस मधले अधिकारी मोठमोठ्या बंगल्यामध्ये या ठिकाणी जात आहे. मित्र, आपण बघू शकता, मी sarpanch म्हणून, ग्रामसेवक म्हणून माझ्या गावची घरकुलाची यादी तयार केली, सर्वे केला आणि बघितलं की ज्याला कुणाला पत्र्याचे घर आहे, ज्याला कुणाला कुड्याचे घर आहे, त्यांच्या तिथं जाऊन या ठिकाणी जिओ टॅगिंग कॅमेरामध्ये त्या ठिकाणी त्याचा सर्वे केला. गावातल्या पत्र्याच्या घरात राहणाऱ्या, गावातल्या मातीच्या घरात राहणाऱ्या सर्व गोरगरीब जनतेच्या घरकुलाचा सर्वे या ठिकाणी केला आणि या DRD ऑफिसला आज घेऊन आलो. मित्र, 2024 पर्यंत प्रत्येकाला घर देतो म्हणून शासनाने सांगितलं होतं, मात्र त्या अफवा, ते आश्वासन जागेवरच आहे आणि घर अजून मात्र भेटलेलं नाही. हा विषय मित्र घरकुलाचा. हे सीओकडे गेलं, सीओला सांगितलं मला घरकुल पाहिजे, माझ्या लोकांनी 100% कर भरलाय, ते मला घर मागायला लागले, दर महिन्याला ते येतात आणि आम्हाला घरकुल कधी मिळणार आहे म्हणून विचारतात. तर सीओ म्हणले बाकीच्या ग्रामपंचायत सारखं यादी तयार करा, नावं द्या, तुमचं होणार नाही. काय बाकीच्या ग्रामपंचायत सारखी यादी तयार करायची?
शिवारातील विहिरीचा प्रश्न असेल, लाचखोर अधिकाऱ्यांना टेबलाखालून दिला जाणारा पैसा जाहीररित्या गळ्यात घालून उधळणारा हा युवक, याला कोण काही म्हणो, पण समाजासाठी सतत धडपडणारा तरुण व्यक्तिमत्व जेव्हा गावाला मिळते आणि निस्वार्थपणे समाजसेवा केली जाते तेव्हा गाव हे विकासापासून कधीच लांब राहू शकत नाही.
बारमध्ये नाचणारीवर जो पैसा फेकला जातो तो बेवारस पैसा असतो, पण हा कष्टाचा पैसा आहे, गोरगरीब शेतकऱ्याच्या घामाचा पैसा आहे. शेतकऱ्याचा कापूस अजून विकला गेलेला नाही आहे, शेतकऱ्याच्या घरात पोरीचं लग्न आहे आणि 40-40, 50-50, 60-60 हजार रुपये इथं या पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना.
गेवराई पाडळीचे भविष्य बदलू पाहणारा हा युवक, असा Sarpanch सर्व गावामध्ये कधी तयार होईल आणि जेव्हा तयार होतील तेव्हाच गावाचा कायापालट होईल. अक्षरशः Sarpanch पदाचा राजीनामा दिल्यानंतर जाब विचारणारी जनता कधी निर्माण होईल?
अरे दुनिया करते ती ना, तुम्हाला दुनिया करते ती, पण तुम्ही हा गावचा एवढा मोठा विश्वासघात करू राहिले
तुम्ही पहिले मला एक सांगा, तुम्ही नुसत्या मराठा समाजाचे Sarpanch आहे का एवढं सांगा.
का? तुम्ही पद विकत आणले कुठून सनी? विकत आणला असेल ते सांगा. मी पद विकत आणले, तुमचा काही अधिकार नाही.
जी कळवळ केली त्या कळवळीला अपयश नका.
मग आम्हाला आम्ही लोकांच्या पाया पडलो, जे विरोधक होते त्या विरोधकांना आम्ही विरोध केलो.
नाही नाही, मंगेश भाऊ, तुला काही अडचण झाली गावापासून? काय असं अडचण झाली तुला? काय अडचण झाली का? काही तुला त्रास झाला का? तुला राजीनामा द्यायचा कशामुळे द्यायचा? पुढे ते बाकीचं सोडून दे, तू गावाचं पाय, तू राजीनामा तर सोडून दे, ठीक आहे.
तू गाव सोडून झाले बाहेर दुनिया कर, आम्हाला त्याची जरूरत नाही.
काय तर राजीनामा काही का?
पण गावामध्ये काही करत नाही यात्रा तुला वाटत असेल ना तुमचं तर हे आयरे समजू नको.
काय देतो मला तू राजीनामा? काय एवढं एवढं आमच्याकडे दम मारणार का?
आम्ही तुमच्यासोबत फिरलो बाबा, आम्ही लोकांना आश्वासन दिले, त्या कामात अजून 5% बी काम आपलं पूर्ण झालं नाही. मग काय करायचं बाकीच्या लोकांचं? बाकीचे कामाच लागलं नाही आपल्याला.
तुला विश्वास कशामुळे टाकला लोकांनी?
नाही नाही, आमच्या जागीचा मोठं झालं असेल ना तर मग सांग तुमचं काहीच अधिकार नाही.
तुला
मी मग पद विकत आणले, मी तुमच्या भुरसट पद घेतलं नाही असं सांगा मला.
म्हणून जे पेराल ते नक्कीच उगवेल, यात शंका नाही.
बरं, मंगेश साबळे एवढ्यापुरते मर्यादित नाहीत, तर मराठा समाजाच्या आरक्षण लढ्यात अग्रेसरपणे पुढे असणारे म्हणजे मंगेश साबळे. आंतरसरावलीमध्ये झालेल्या लाठीचार्जच्या निषेधात स्वतःची लक्झरी कार स्वतःच्या हाताने जाळून निषेध करणारा माणूस लोभी नाही हे मात्र 100% खरं आहे हे सिद्ध झालं.
समाजावर अन्याय झाल्यावर सर्वात पहिले समोर येणारे आम्ही, आमच्या आई बहिणीवर अन्याय झाल्यावर आम्ही शांत बसणार नाही. आमच्या आई बहिणीच्या डोक्यात काट्या तुम्ही टाकल्या, त्यांना रक्तबंबाळ केलं. अरे यासाठीच का अट्टहास केला होता स्वराज्याचा? अरे यासाठीच का 40 दिवस यातना सहन केल्या माझ्या शंभूराजानं? अरे हात तोडले, पाय तोडले, डोळे काढले, कान कापले, गर्दन छाटली, यासाठीच का अट्टहास केला होता या स्वराज्याचा?
gunaratna sadavarte सारख्यांना जाब आणि चाप बसावा म्हणून त्यांची मुंबईत त्यांच्या राहत्या घरी घुसून कारच्या काचा फोडणारा सक्षम मराठा म्हणजे मंगेश साबळे होय. नुसतं काचा फोडल्या म्हणून टीकाही खूप झाल्या, पण त्यांचे उत्तर ऐकून खरंच बरं वाटलं. मंगेश साबळे म्हणतात, सदावर्ते जर कायद्याने लढतात तर लढा, त्याला माझा विरोध नाही, पण मराठा समाजाविषयी कोणत्या पातळीवर येऊन गरळ ओकायची हे त्यांनी ठरवावे. पातळी ओलांडलात, आज गाडी फुटली, उद्या तेही फुटतील, असं चोख उत्तर देणारे म्हणजे मंगेश साबळे होय.
मराठा समाज हा माजुरडा आहे. मराठा समाजाला मी आरक्षण मिळूच देणार नाही. मराठा समाजाची जी सभा आहे ती जत्रा आहे असं वक्तव्य करून आमच्या भावना दुखावण्याचं काम जो व्यक्ती करतोय त्या व्यक्तीला चाप देण्याचं काम या ठिकाणी प्रयत्न या ठिकाणी आम्ही केलेला आहे.
तर मित्रांनो, नक्कीच आपल्याला हे मंगेश साबळे आहेत कोण, त्यांची वेगवेगळी आंदोलने आणि त्यांनी शासन दरबारी मांडलेले प्रश्न मांडण्याची पद्धत यासाठी या व्हिडिओतील हे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, जे मी तुमच्यासाठी एकत्रितरित्या या व्हिडिओमध्ये मी उपलब्ध केलेले आहेत. मंगेश साबळेंचं काम आपण सर्वांनी पाहायला हवं. नक्कीच मित्रांनो, आपल्या सर्वांना हा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओ खाली कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.